फुले शाहू आंबेडकर फोरर्म कोल्हापूरतर्फे केंद्र सरकारच्या उच्च पदावरून सेवानिवृत्त झालेले डॉक्टर सुनीलदत्त तलवारे यांचा प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. कोल्हापुरात सामानी हॉलमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य हरीश भालेराव होते. उपाध्यक्ष प्राध्यापक पी एस कांबळे यांनी प्रास्ताविक केले. सन्मानपत्र वाचन प्राध्यापक श्रीकृष्ण महाजन यांनी केले. सचिव प्राध्यापक ए बी कांबळे यांनी आभार मानले. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुरेश शिपूरकर उपस्थित होते.
ये कभी नहीं भूल सकता. सामाजिक जीवन में या करियर में कहीं पे भी इस तरह का, मतलब मैं भारत में पूरी अलग अलग जगह पे रहा हूँ, लेकिन इस तरह का नवाजा जाना, इतना इस तरह का प्यार जो है जो मुझे कोल्हापुर में मिला, कहीं और जगह इतना नहीं मिला. तो मैं ये मैं, मतलब कन्फेस करना चाहिए मैंने. आ, वैसे दोस्तों आप सभी लोग बहुत मतलब सक्रिय है मेरे से, मैं तो बहुत ही आपके सामने, क्योंकि आप में से मैं देखता हूँ जैसे दगड़ू भास्कर जी है, हमारे कांबले साहब यहाँ बैठे हैं, जवान साहब हैं, आप लोग जो है अपने अपने क्षेत्र में बहुत ही सक्रिय है और बहुत ही नवाजे गए हुए लोग हैं. आप सब लोग बहुत लोगों के सामने मैं बहुत छोटा सा एक व्यक्ति मैं समझता हूँ, और फिर भी जो है ये आपने मुझे मान सम्मान दिया है, उसके लिए मेरे पास शब्द नहीं है. तो आप लोगों का बहुत बहुत फिर से एक बार बहुत बहुत शुक्रिया. आगे कुछ कहने के पहले मैं थोड़ा थोड़ा सा फोरम के बारे में बताना चाहूँगा कि फोरम की शुरुआत कैसे हुई, क्योंकि सुबह में एक हमारे मित्र आए थे जो अभी प्रिंसिपल जनरल मैनेजर है यहाँ पे बी एस एन एल के हेड है, तीन तीन डिस्ट्रिक्ट के हेड है. वो पूछ रहे थे कि आप ये जो है कैसे कर पाए, मतलब कैसे जोड़ पाए. तो वो मैं आपसे भी साझा करता हूँ, उनको तो जस्ट थोड़ा था जस्ट हल्का सा बताया था. तो मैं जो है मेरा शुरू से स्वभाव ऐसा है कि जहाँ मैं जाता हूँ, जाता रहा हूँ, तो वहाँ मुझे ना लोगों से मिलने का, नेटवर्क बनाने का बड़ा अच्छा मुझे लगता है, मतलब मेरे स्वभाव में है, मुझे अच्छा लगता है. तो उसी स्वभाव के तहत जब मैं यहाँ पे आया तो मुंबई में मेरी पहली पोस्टिंग थी. मुंबई में एक अधिकारी थे अकाउंट्स में, जो जिनका नाम था गिरीश वालके जी. वो अ, अपने जो माटे साहब थे, हमारे जो फाउंडर ट्रस्टीज है माटे साहब, जी एस माटे साहब, उनके साले साहब थे. तो उन्होंने मुझे वहाँ से बताया था कि तो आप कोल्हापुर जा रहे हो तो ऐसे ऐसे वहाँ पे एक अधिकारी है. तो <coughs> मुझे तो क्या होता है कि मुझे एक लिंक चाहिए होती, कोई ना कोई वहाँ का एक लोकल चाहिए होता है. तो मैं जैसे ही यहाँ आया उनसे मिला, उनके थ्रू फिर रोकड़े साहब से मिला. रोकड़े साहब हमारे अभी नहीं है आज, हमारी आई आई हुई है, रोकड़े आई आई हुई है. तो वो भी मुझे बच्चे के जैसे, माया को तो बिल्कुल वो बेटी मानते हैं, मुझे दामाद मानते थे. तो रोकड़े साहब से हुई, फिर बोरकर साहब थे आर टी ओ साहब, वो उनसे जुड़ गए. ऐसे फिर अर्जुन कामले साहब जो बहुत एक्टिव थे, उनके साथ में साथ ही साथ में मुलाकात हुई. डॉक्टर बंसोड़े साहब जो अभी नहीं गए हैं, है ना, डॉक्टर जो डेप्यूटी डायरेक्टर थे हेल्थ के, उनसे मुलाकात हुई। रुपवते साहब थे जो कंज्यूमर कोर्ट के।
सेक्युलरिझमचं तत्व जर टिकलं भारतामध्ये आणि जगामध्ये तर भारताचं आणि जगाचं भवितव्य चांगलं आहे. जर ते पराभूत झालं सेक्युलरिझमचं तत्व तर भारताचं आणि जगाचं काही खरं नाही, तो त्याचा ऱ्हास होईल. एक तर माणसं जिवंत राहणार नाहीत आणि जिवंत राहिली तर ती ज्याला आपण शारीरिकदृष्ट्या आंधळी पांगळी म्हणतो तसं बौद्धिकदृष्ट्या आंधळी पांगळी अधू राहतील असं मला वाटतं. आणि म्हणून हा विषय केवळ मांडणीचा किंवा वैचारिकतेच्या स्तरावरचा नाही, तर तो आपल्या थेट जीवनाशी निगडीत असणारा असा हा विषय आहे. माझ्या पद्धतीने मी मांडणी करण्याचा प्रयत्न करतो. भारतामध्ये, जगामध्ये काय मला माहित नाही, पण भारतामध्ये सेक्युलरिझम या शब्दाबद्दल, त्याच्या अर्थाबद्दल, त्याच्या अन्वयार्थाबद्दल जो काही गोंधळ घातलेला आहे तो सर्वाधिक आहे. म्हणजे सेक्युलरिझमचे अर्थ जितक्या विद्वानांनी लावलेले आहेत ते परस्पर विरोधी पण आहेत.
राजकीय लोकांचा सुद्धा राहणार आहे आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन. तेव्हा राजकारण विरहित अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपल्याला फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा प्रसार आणि प्रसार करता येईल का, आणि तो तलवारे साहेबांप्रमाणे सांग त्यांनी सांगितल्याप्रमाणे, गौतमीपुत्र सरांनी सांगितल्याप्रमाणे निर्भीडपणे आपल्याला ते समाजापुढे होत मांडता यावं, आज त्या उद्देशाचा भाग होता. या विचारमंचावर असलेले आजचे खरं म्हणजे सगळे हे दोघे उपलब्ध होणं माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाचं होतं. गौतमीपुत्र कांबळे सरांनी आपल्यासमोर आमचं जो काही फोरमचं उद्दिष्ट होतं ते त्यांच्या भाषणातून साध्य झालेलं आहे. तलवारे साहेबांची प्रकृती ही कशी होती आज वेळात आपल्याला जाणवलं असेल, तरी सुद्धा एवढ्या लांबून औरंग नागपूरमधून दोघे पती पत्नी हे दाम्पत्य आमच्याकडे आले सत्कार स्वीकारायला. खरं म्हणजे सत्कार स्वीकारणं किंवा सत्कारासाठी आम्ही त्यांना बोलवलं असं नव्हे, तर पुन्हा एकदा नव्याने हे फोरमचे जे काय अधिकारी पदाधिकारी आहेत यांना आपण चार शब्द पुन्हा नव्यानं सांगावेत असा एक त्याच्या पाठीमागे हेतू होता. हे दोघे उपलब्ध झाले. डॉक्टर महाजन शिपूरकर साहेबांना सुद्धा आपण विनंती केलेली होती की सर आपण डायसवरती उपस्थित असणं आवश्यक आहे. जो अतिशय तळमळीचे व्यंकप्पा भोसले सर ही दोन माणसं या समाजाच्या कोल्हापूरच्या समाजामध्ये अतिशय तळमळीने हे या सेवेत कार्यरत आहेत आणि त्यांची खरं म्हणजे कॉग्निझन्स कसा घ्यावा समाजाने याचा अजून निश्चित सूत्र ठरलेलं नाही. व्यंकप्पा आपल्याकडे हे कधी सूत्र प्रस्थापित व्हावं हे अजून मला त्यातलं उमगत नाही.